कालच होळी साजरी झाली आणि आज आहे धुलिवंदन. तुम्हाला सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. होळीच्या अग्नीत वाईट प्रवृत्ती जाळून टाकल्यानंतर आज धुलिवंदनाच्या रंगांनी नवीन सकारात्मकतेचे स्वागत केले जातं. या सणात कोणताही भेदभाव नसतो. जात, धर्म, वय याची सीमा ओलांडून सगळेच या रंगाच्या आनंदात न्हावून निघतात. धुलिवंदनाचा अर्थ हा केवळ रंगांचा सण एवढाच नाही, तर तो प्रेम, बंधुत्व आणि समतेचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात हा सण विशेषतः मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. गावागावात, शहरांमध्ये, चौकांमध्ये सगळीकडेच आनंदी वातावरण असते. पूर्वीच्या काळात नैसर्गिक रंग वापरले जात, जे फुलांपासून आणि औषधी वनस्पतींपासून बनवले जायचे. आजही पर्यावरणपूरक रंग वापरण्याचा आग्रह हा धरला जातो. शिमगा आणि धुलिवंदन याचं महत्त्व केवळ सामाजिक सोहळ्यात नाही, तर त्यामागे एक जीवनदर्शन आहे. होळीच्या आधी उष्णतेचा प्रादुर्भाव वाढतो, वातावरणात बदल होतो. धुलिवंदनाच्या पाण्यात खेळल्यानं शरीराला थंडावा मिळतो आणि आरोग्य प्रतिकारशक्ती वाढते. तसेच एकत्र रंग खेळल्याने मनातील कटुता दूर होते आणि नवीन ऊर्जा मिळते. धुलिवंदन म्हणजे केवळ सण नाही, तर आनंदाचा सोहळा आहे. लहान मोठे, श्रीमंत गरीब असा कुठलाही भेदभाव न ठेवता सगळेजण एकत्र येतात. म्हणूनच आजचा दिवस रंगाने भरलेला असतो.